नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप 2023चा 75% पीक विमा आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांना हा पीक विमा मिळणार आहे, त्या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नेमकी काय माहिती दिली ती पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, खरीप 2023चा 25% अग्रिम तुम्हाला 2023मध्ये दिवाळीमध्ये देण्यात आला. मात्र उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांना अद्याप का जमा झाला नाही किंवा तो कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी आज आपल्यापर्यंत आलेली आहे. मित्रांनो, आज कृषी मंत्री धनंजय मुंडे लाईव्ह होते. त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेला आहे, फक्त अशाच शेतकऱ्यांना उर्वरित 75% अग्रिम आज संध्याकाळी 6 वाजता त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, असे आदेश देखील पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. यामध्ये बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ, सांगली, सातारा आणि कोल्हापूर फक्त याच जिल्ह्यांचा समावेश आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.